पिंपरी चिंचवडमध्ये एका दीड वर्षाच्या चिमुकलीने बटन सेल गिळल्याची आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. क्रांती पवार असे या चिमुकलीचे नाव असून तिच्यावर खासगी रुग्णालयात दुर्बिणीद्वारे यशस्वी शस्त्रक्रिया झाली. सुमारे दोन तास ही शस्त्रक्रिया चालू होती. या chimurdiच्या जीवाला काही धोका नाही, फक्त तिच्या जठराला जखम झाली आहे. पोटातील ऍसिड व सेलमधील केमिकल मिक्स झाल्याने पोटात सेल फुटला. तातडीने शस्त्रक्रिया केल्याने क्रांती पवारचं प्राण वाचविण्यात डॉक्टर मंदार डोईफोडे यांना यश आलंय. आज सकाळच्या सुमारास घरात खेळत असताना या मुलीने खेळण्यातील बटन सेल गिळला. कुटुंबियांना याबाबत समजल्यानंतर त्यांनी लगेचच तिला रुग्णालयात दाखल केले. तिचे एक्सरे मध्ये बटन सेल दिसून आला. यापूर्वीही शहरात चिमुकल्यांनी सेल गिळल्याचे प्रकार घडले होते.
सायकलीवर खेळत होती.
सायकलवर खेळत होती, तिने ते मोबाईल घेतला आणि ते मोबाईल तिच्या हातातनं पडला, मग ते गेमचे शेल पडले, मग
हं. हं. हं.
सेलचं झाकण लूज होतं ना.
ते लूज होतं. मग काय झालं माहीत नाही. ते घरचे बोलले याच्यात किती शेल असते, तिच्या आईला विचारलं, ती बोलली तीन असते, दोनच शेल गावले, एक गावानच.
हं. हं.
यांनी फार ते सगळं चेक केलं.
सगळं झाडून हाल झाडलं आम्ही.
मग मला फोन केला, मग म्हटलं बघू आपण.
मग एक्सरे वगैरे काढल्यावर कळलं?
मग शहानिशा करण्यासाठी मी सरांना फोन केला की असं असं आहे माझ्या पुतणीचं झालं.
हा, आता काढ.
हं.
सर बोलले या. मी इथं आलो, मग ते दुर्बीणला चेक
कोण डॉक्टर आहेत? नाव काय?
डोईफोडे.
दहीफोडे सर.
मंदार.